लोकसभा निवडणुकीचे निकाल जे आहेत ते जवळपास स्पष्ट झालेले आहेत. देशाचं लक्ष जे आहे ते बारामतीकडे लागलं होतं आणि एकूणच महाराष्ट्राचा कौल नेमका कुणाला जातो हे देखील पाहणं महत्त्वाचं होतं. आपल्यासोबत राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड आहेत. सर, जशा पद्धतीने निकाल आलेला आहे, खरं तर एक्झिट पोलमध्ये सुद्धा फिफ्टी फिफ्टी असं दाखवत होतं, मात्र जो निकाल आलाय त्याबद्दल
आमची जी आमची जी अपेक्षा होती ती पस्तीसची होती, पण आम्ही तीसवर अडखळलो, याचं वाईट वाटतंय. मनातनं आनंद होतोय की तीस is also not a bad figure, पण पस्तीस यायला पाहिजे होते.
आता खरं तर राष्ट्र जो निकाल आलेला आहे त्याच्यामध्ये सातारा आणि रावेर ह्या दो, दोन जागा ज्या आहेत त्या दोन जागा तिथले तुमचे जे उमेदवार आहेत ते पराभूत झालेत असं स्पष्ट दिसत आहे साधारणपणे. त्या दोन जागांबद्दलचं काय तुमचं आकलन आहे
आमचा मित्र शशिकांत शिंदे निवडून यायला पाहिजे होता. एक गरीब कामगाराचा पोरगा, हमाली म्हणजे गोदी गोदीमध्ये हमाली करून माथाडी काम करून इथपर्यंत आलाय आणि एका साम्राज्याविरुद्ध तो लढत होता. सातारकरांनी एका गरीबाच्या घरात, ज्याच्या घरात एक एकर शेती बापाची नाही, त्याला निवडून द्यायला पाहिजे होता. अर्थात ठीक आहे, चलता है.
आणि रावेरबद्दल?
रावेरमध्ये काय चुकलं हे जाऊन
खडसे तर तुमच्यासोबत असते, तुम्हाला वाटतं हा विजय तुम्हाला तुम्हाला मिळाला असता?
शंभर टक्के आम्हाला मिळालं असतं.
यापूर्वी राष्ट्रवादीचा जो वर्धापन दिन पार पडला होता षण्मुखानंद सभागृहामध्ये, त्या ठिकाणी अजित पवार जेव्हा भाषणाला उभे होते तेव्हा त्यांनी पक्षाची एकूणच होणारी वाढ याच्यावरती त्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलेला होता. पक्ष का वाढत नाहीये आता आत्मचिंतन करायला हवं असं त्यांनी म्हटलेलं होतं. त्या कार्यक्रमाला शरद पवार सुद्धा उपस्थित होते आणि आज मिळालेला विजय काय त्यांना उत्तर द्याल?
कशाला उत्तर द्यायचं? जनतेने उत्तर दिलं ना जे द्यायचंय ते, की ओरिजिनल राष्ट्रवादी कोणाची. सगळ्याची सगळ्याची उत्तरं एका निवडणुकीने दिली तुम्हाला. जनता कोणाबरोबर आहे, कोणाच्या मागे आहे, आज अख्ख्या महाराष्ट्राने ओळखलं की जनता ही शरद पवारांच्याच मागे आहे. अजून काय उत्तर? जनता उत्तर देते. राजकारणाचं उत्तर तुम्ही नसतं द्यायचं, जनता देते.
पण या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आपण बघितलं तर आज शरद पवार यांचं वय सुद्धा काढलं, ते किती फिरतात याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण केले. शरद पवार बारामतीमध्ये कसे अडकून राहतील यासाठी सुद्धा प्रयत्न झाल्याचं पाहायला मिळालं.
अहो, शरद पवारांचं वय काढलं, भटकती आत्मा म्हणजे जवळजवळ मेलेच आहेत ते, अशा प्रकारचा प्रचार झाला. त्यांचं शेवटचं भाषण कधी होणार, म्हणजे ते कधी मरतात अशी वाट पाहिली गेली. त्याची सगळी उत्तरं मिळाली ना, महाराष्ट्राने दिली तुम्हाला.
त्यांनी लढवलेल्या जागा आणि त्यांना मिळालेल्या जागा याच्यावर तुम्हाला काय म्हणायचं?
शरद पवारांचा करिश्मा महाराष्ट्रात किती आहे हा दिसून आला. आजही महाराष्ट्राच्या राजकारणाचं केंद्रबिंदू शरद पवारच आहेत, हे आता कोणीच अमान्य करणार नाही.
ठाण्याचा आपण जर विचार केला तर ठाण्यामध्ये नरेश म्हस्के यांचा विजय होतोय असं एक साधारणपणे चित्र पाहायला मिळतंय, त्याच्यावर तुम्ही काय म्हणाल?
त्यांचं अभिनंदन, जो विजयी होतो त्याचं अभिनंदन. आणि आमचा जो परा-, उमेदवार पराभूत झालाय त्याचं जरा अवलोकन केलं पाहिजे, काय झालंय, काय कुठे चुका झाल्या त्याचा विचार केला पाहिजे.
पण आता हा विजय मिळालेला आहे, याच्या पुढची रणनीती कशी असणार आहे? येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका आहे, त्यामुळे महाविकास आघाडी म्हणून तुम्ही किती कसं सामोरे जाल?
निवडणूक ना निवडणुकीत, विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडी एकत्र समोरे सामोरे जाईल असं पवार साहेबांनी मगाशी तुमच्या पत्रकार परिषदेतच सांगितलं. मी काही शरद पवार साहेबांपेक्षा मोठा नाही ना, हे त्यांनी सांगितलं तेच खरं.
एक शेवटचा प्रश्न विचारते. बारामतीची निवडणूक दोन्ही पवारांसाठी प्रतिष्ठेची बनलेली होती. या निवडणुकीकडे सगळ्यांचंच लक्ष होतं. कार्यकर्ता सुद्धा विचार करत होता की नेमका निकाल काय येणार आहे. आता जेव्हा निकाल आलेला आहे, तुम्ही स्वतः सिल्वर ओकवरती आहात, शरद पवारांची भेट घेतल्यानंतर काय तुम्हाला जाणवलं, काय दिसलं?
हे बघा, शरद शरद पवार बारामतीच्या सीटवरती खूप आनंदी होतील आणि वर्ध्याच्या सीटवरती थोडेसे गंभीर होतील असं नाही आहे. पूर्ण महाराष्ट्रातनं राष्ट्रवादीला यश मिळाल्यानंतर शरद पवारांना पूर्ण महाराष्ट्राचं गर्व आहे. बारामती ही त्यांच्या दृष्टीने कधीच जिंकलेली, त्यांनी त्यांच्या मनाला माहीत होतं की आपण जिंकलेलो आहोत म्हणून, फक्त निकालाची वाट बघायची होती. पण महाराष्ट्रात एवढं घवघवीत यश मिळालं, एवढा लोकांनी त्यांना भरभरून पाठिंबा दिला, हे चौऱ्याऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याला घराच्या बाहेर काढणाऱ्या माणसांना आता कळलं असेल की बाप तो बाप रहेगा.
बघतो की जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या स्टाईलमध्ये खरं तर विरोधकांना उत्तर दिलेलं आहे. बाप तो बाप होत आहे अशा पद्धतीने त्यांनी खरं तर नाव न घेता मात्र अजित पवारांना हा टोमणा मारला की काय अशी एक चर्चा सध्या होत आहे. कॅमेरामन विक्रम सावंतसह मी रुपाली बडवे, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.